मंदार, हा तुला एक सांगू? सांग ना. काल ना माझ्या स्वप्नात, अरे माझ्या स्वप्नात माझ छकुली आली होती.
चिट्या, अरे ती तुझी वहिनीच आहे ना, आणि तू पण तिच्यावर.
अरे हे मंदार ऐक ना मंदार, हे
हे बोलू नको जो माझ्याशी, चालतो हो माझ्या नजरेसमोर ना.
मंदार अशी एक वाजवेल ना तिकडे ये. मंदार आई शपथ मी तुला खरंच वाजवेला. तर कुठल्या लेवलचा विचार करतोयस तू? तुझी विचार करण्याची लेवल घसरली असेल, पण माझी नियती ना अजून साबूत आहे हे लक्षात ठेव. अरे ती तुझ्या स्वप्नात आलिंगन म्हणजे तुझ्या मिठी शिरत होती आणि तू तू तिला अलगदपणे असं गोंधारत होतास आणि ती तुझ्याशिवाय जगू शकत नाही असं म्हणत होती ती.
सॉरी चिट्या, मी तुझ्याबद्दल कुठल्या लेवलचा विचार करत होतो, मला माफ कर.
अरे, असू दे रे, चालायचं. अरे माणसं म्हटलं तर चुका होणारच, जाऊ दे रे. अरे पण एक लक्षात ठेव, कोणावरही कधी असं गैरसमज करून घेऊ नकोस. अरे आपलं रक्ताचं जरी नातं नसलं ना तरी सख्या भावापेक्षा ना आपण खूप जवळचे आहोत हे लक्षात ठेव. अरे आपण इथेच काय बोलत बसलो रे? वाजले बघ किती. हो अरे किती कॉलेजला जायची तयारी झाली असेल. मग तू आता पटकन निघ, ती आता येईलच. आणि हे बघ, ती भेटली ना तुझ्या मनातलं जे काय असेल ना सगळं ओकून टाक, बिनधास्त बोल. अरे मी आहे ना, तू घाबरतो कशाला? जे काय होईल ना ते आज फुलान फायनल होईल. पण तुला मी एक सांगतो, तुझ्या मनात जे काय असेल, जे काय बोलायचं ना बिनधास्त बोलायचं, घाबरायचं नाही. मी काय करतो, तिथे मागच्या झोडपामध्ये बसून कोण येते जाते त्याच्यावरती लक्ष ठेवतो. तू पटकन घरी जा, कपडे चेंज करून ये, मी आहेच तिथे. ओके चल भेटू आपण.
चकुली, चकुली, ए चकुली, चकुली, थांब ना.
छकुली काय छकुली? तुझ्या माझ्या घरचा आहेस मला छकुली बोलायला. माझं नाव सायशा आहे.
तुला खरं सांगू, आपल्याला तू लय आवडतेस.
आवडते.
हा.
आधी मराठी भाषा नीट बोलायला शिक आणि मग माझ्याशी बोलायला ये.
अगं पण मी गावावर ना आलोय ना, म्हणून आपली अशी भाषा आहे. ते पण तू आपल्याला हा बोललीस ना तर आपण ती भाषा पण सुधरू.
आधी आरशात नीट तोंड बघून ये. आपण येड्या.
काय झालं?
चला सोडा तिचा नाद सोडा आता.
हे हे, काय बोलतो काय तू?
काय अरे बरोबर बोलतोय. यायला. अरे तुला आता भाषा सुटणार आहे का?
हम्म.
तुला माहिती आहे ना तिचा बाप कसला हैवान आहे ते. आणि त्यात ही पोरगी तुला लाईन देत नाही. यायला कशाला ते उतापाता करतो काय माहित. अरे शहाणा असशील ना तर तुझा नाद सोड, नको त्या नादाला लागू नको.
हा. अरे बघ, तू असं बोलू नको. अरे आपल्याला ती जाम आवडते.
हं?
अरे आपल्या काळजाचा तुकडा आहे ती. हे बघ, आपण तिच्याशिवाय नाही राहू शकत रे. रात्रीची झोप लागत नाही आणि झोपलो ना तरी स्वप्नात ती पाठलाग सोडत नाही.
तू काही येडा झालाय का रे?
काय
हं? बघ तू काय बोलतोय तुला कळतंय का? यायला नको ते उतापाता करतोय. आता तुला माहितीये का तू कोणाच्या नादाला लागलाय?
माझ्या
अरे ती एकतर मोठ्या बापाची अवलाद आहे. तू खुशाल आगीत तेल उतार निघालाय. अरे आपले खायचे सोड, राहायचे पण वांदे आहेत.
हे अस- असं काय नसतं.
हा?
हे बघ, एक दिवस आपण पण ना खूप मोठे होणार, आपल्याकडे पण गाडी बंगला येणार, लक्षात ठेव. नाही
येणार. हं? स्वप्न बघ, फक्त स्वप्नच बघायची.
त्यावेळेला तू पण आपल्या बाबासारखं बोलायला लागला रे.
काय पण बोलतो रे तू. हे काय नाहीच बोलू ना शेवटी.
तू आता माझ्या त्या नाजूक जागेला डिवचू नको हा. काय रे?
अरे
काय करताय?
नाही नाही, कुठे काय?
अरे हल्ल्या तुला पाटील.
अरे याची गाडी बघ.
अरे
अरे आरशे बघ याचे.
अरे असं म्हणजे अरे बापरे, गाडी एकदम चकाचक केली हा. खर्च केला गाडीला. गाडी रिपेअरिंग केली वाटतं.
केली वाटत.
मरगाड खूप. अरे बापरे.
तुम्ही काय करताय का?
नाही नाही, काय नाही.
चला मग बसा गाडी.
नको.
या.
काय पाटील, त्या दिवशी तुम्ही गायबच झाला.
चला मग या बसा.
नाही, कशाला उगाच.
अरे बस, चल चला. आज पाटील घेतो आता करता.
बरं पाटील, या तुम्ही.
नाही नाही, बस बस तू बस बस.
मला कशाला?
अरे बस.